गण्या, तू काय करून राहिला होती? अबे, तुला किती पाहून राहिलो मी, तुझ्या फोन बी नाही लागून राहिला ना. काय झालं श्याम्या, काहून मला पाहून राहिला होता? माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, चार्जिंग नाही केलं कालपासून. काय म्हणून राहिला होता सांग. गण्या, काय केलं ते? गावात पोलीस आले आणि तुला पाहून राहिले बा. मला कोणतरी सांगितलं किंवा गण्याला विचारून राहिले, ते दोन पोलीसवाले आले म्हणे. हा, काय केलं काय तुया? हा, काय मला पोलीस पाहून राहिले, पण काहून काय केलं म्या? हेच तर तुला विचारून राहिलो मी गण्या, की तुया काय केलं, तुला पोलीस काहून पाहून राहिले? अबे श्याम्या, मी काहीच नाही केलं ना बा. धुई मातीच्या दिवशी त्या काही कांड तर नाही केलं ना गण्या? श्याम्या, तुला येईल का सबन माहित आहे ना, मी त्यासोबतच तर होतो, आपण सोबतच तर पेलो ना. हा, मग कसं विचारून राहिला त्या काही काम केलं काय म्हणून? बाबू गण्या, तू माझ्यासोबत एक पेक पेला, मग गोप्या आला, त्याच्यासोबत तू दोन पेक पेला, मग तू गेला त्या अण्णाले कलर लावाले. पुढे काय झालं तुलेच माहित, काय झालं पुढे? हो का श्याम्या, बरोबर आहे तुझ्या. त्या संग एक पेग आणि गोप्या संग दोन पेग मारले म्या. मग अण्णाच्या घरी गेलो का, तर मला त्या अण्णानं मला दोन तीन पेग पाजले. मग त्यातून मी कधी घरी गेलो, कधी जेवलो आणि कधी झोपलो मला काही माहित नाही. पण मी सीधा दुसऱ्या दिवशीच 10-12 वाजता उठलो का, मला काहीच याद नाही येऊन राहिला. बरं, मग हे पोलीस काय आले तुला पाहायला? मला त्याला आता टेन्शन येऊन राहिलं का श्याम्या, तू कायले सायचा सोडून गेला बे मला त्या दिवशी? माझ्या संग राहिला असता तर मला माहित तर पडलं असतं की माझ्यानं काय गलती झाली तर. पण लेका श्याम्या, मला एक सांग, हे पोलीस मलाच काय पाहायला आले? कशावरून मलाच पाहून राहिले, दुसऱ्या कोणाला पाहायला आले असतील नाही तर? तू एक काम कर गण्या, तू असाच त्या पोलीस पाटलाच्या घरी जाय, तर ते पोलीस बसायला आहेतच, आणि त्यालाच विचार की काऊन बा तुम्ही चोर पोलीस घेऊन राहिले तर. श्याम्या, माझ्यानं काही चूक झाली का बे? म्या कोणाशी झगडा बिगडा तर नाही केला असला धुई मातीच्या दिवशी, की कोणाला म्या काही चिडवलं बाबा, कोणाची छेड काढली, काय झालं असेल माझ्यानं, काय मला काही समजून नाही राहिलं का श्याम्या? आता माझ्या संग राहिला असता तर मी सांगितलं असतं तुला की त्याच्यानं काय झालं आणि काय नाही झालं तर. पण तू त्या अण्णाच्या सोबत होता ना, त्या अण्णाला विचार ना तू, मला काय विचारून राहिला? ओ लो भाई, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. तो काय अण्णा इकडे येऊन राहिला. आता त्या अण्णाला विचारतो. अण्णा, तुम्हाला एक विचार आहे का हो? त्या दिवशी मला लय जादा झालती का?
मग काय तर.
तुम्ही बी मला दोन तीन पेक पाजले वाटते अण्णा. काय रजा, पहिल्याच रजा मी फुल टाईट झालो होतो ना रजा.
अबे गण्या, मी तर तुला नाहीच म्हणू ना, पण तू सायच्या मले कंजूस मतलबी असं काही काही म्हणून राहिला होता ना. म्हणलं मग घेत आपण आज होणं जाऊ दे याची लिमिट किती आहे तर पाऊस म्हटलं लेकाले.
हो का हो अण्णा, सायची लय जादा झालती हो मला. अण्णा, एक सांगा बरं, मला गावात पोलीस पाहायला आले आहे, काहून काय झालं बा? आणि खरं आहे का हे खरंच पोलीस आले का मला पाहायला? आणि त्या दिवशी माझ्यानं काही झालं का बा अण्णा, सांगा बरं, कारण मी तुमच्या सोबतच होतो. माझ्यानं काही चूक झाली असेल तर सांगा बा, म्हणजे पोलीस काहून आले पाहायला ते समजलं पाहिजे बा.
आता गण्या, पोलीस आले काय हे तर काही मला माहीत नाही बा. आणि त्या दिवशी तुला काय केलं हे तुला माहीत. बाबू, मी पेलो, माझ्या घरी थांबलो आणि तू माझ्या घरून कधी गेला हे मला बी माहीत नाही. तर आता ते तू पाय बा तुला काय केलं तर, आणि मला काही माहीत नाही बा तुला काय केलं तर.
बरं बा अण्णा, मी काय म्हणतो, थोडासा फोन लावून पाहा ना त्या पोलीस पाटलाले. तुमचे थोडी पोलिसासोबत वाईट पाईक राहतेच की नाही, तर विचारा बा त्या पोलीस पाटलाले थोडंसं फोन लावून, कोणते साहेब आले, काय आले तर.
अपाय गड्या गण्या, तुला माहीत आहे त्या पोलीस पाटलाशी माही काही जमत नाही म्हणून, पण तू टेन्शन काय घेतो बे? मी आहो ना. हा, अरे माझ्या वरचे साहेब लोक लय वैकीचे आहेत. तू फक्त मला एवढं सांग की तुला पोलिसांनी पकडून दिलं म्हणजे, हा मग मी करतो बरोबर सगळं. तू काही टेन्शन नको घेऊ. बरं मी जातो आता माझ्या घरी, मला लय काम आहे.
श्याम्या पाय रे बा हा अण्णा, हा तर असंच गेला का पोलिसांना पकडून नेलं की मला फोन करतो म्हणे. ओ अरे वा, म्हणजे पोलीस येतील, मला हतकडी लावून पकडतील, गावातून माझी वरात काढतील, मला पोलीस स्टेशनात नेतील, मग जेलमध्ये टाकतील आणि मग हा अण्णा कुठे त्याच्या वैकीच्या साहेब लोकांना फोन लावीन आणि मला सोडून म्हणते. वा रे लेकाचा अण्णा, हो ना लेकाचा अण्णा, नाम बडा और दर्शन खोटा, भलताच निघाला पोंगा पंडित लेकाचा. अबे श्याम्या, मला एक सांग, मी असं काय केलं की मला पकडायला पोलीस आले? अरे लेका, मी तर फक्त दारूच गेलो ना. अबे मला एक गोष्ट सांग, मी जर समजा कोणाशी भांडलो असतो तर लोकांनी मला त्याच वक्ती लय कुथाडलं असतं ना, पण मला तर काही लागेल नाही ना. मी कोणाला काही छेडलं नाही, कोणाशी भांडलो नाही, नाही तर लोकांनी मला तसं सोडलं असतं का लेका, पुरा कुथाडून मोकळं करून टाकलं असतं. पण मला तर काहीच दुखून नाही राहिलं, काहीच नाही. म्हणजे लोकांनी मला काही झोडपलं नाही, म्हणजे मी लोकांशी भांडण केलं नाही, मग पोलीस आले कायसाठी मला पाहायले? गण्या, तुला लेका पुरं गाव पाहिलं ना, म्या वावरात बी गेलतो, त्या फोन बंद आहे ना. अबे तुला घरी बोलावलं त्या आईनं. काऊन रे गोप्या, काय झालं? कोण बोलावलं माय मायनं मला? अबे त्या घरी त्या दोस्त आला, कोणत्या गावचा आहे काय माहित बा, पण पोलीस आहे म्हणते, लवकर बोलावलं त्या आईनं तुला घरी.